निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
तुझं झोपतं.
हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई. श्री स्वामी समर्थ बोला ताई.
ताई, मला ना अनुभव शेअर करायचा होता.
अच्छा, कुठून बोलताय तुम्ही?
मी गोव्यातून बोलते.
ओ, अरे वा. नाव सांगायचंय?
त्या दिवशी, हो, नाव सांगते ना. त्या दिवशी बाळाने फोन केला होता बघा तुम्हाला आणि तुम्ही रिटर्न कॉल केला होतात मला पुन्हा.
हां. <chuckles> हां, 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 हां.
ॲक्च्युली कसं म्हणजे माझ्या लक्षात राहत नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं काय आणि कसं शेअर करू, म्हणजे काही समजतच नव्हतं.
हां. एक
त्याच्यानंतर तुम्हाला पण लागले नाहीत आणि म्हटलं आज आता लावून बघूया, लागला तर बरंच आहे म्हटलं.
हां, हां, हां. एकदा आपण शेअर करायला घेतलं ना, की बरोबर स्वामी बुद्धी देतात आणि आपण बरोबर सांगतो तो अनुभव.
माझं नाव मी ना, माझं नाव ना ताई रुही रवींद्र केरकर आहे.
<chuckles> हां.
पणजीत राहते मी गोव्यात.
अच्छा, अच्छा. हं.
आणि आजोळ माझं शिर्डी आहे. आई वडिलांचं दोघांचं.
अरे बापरे!
हो, म्हणजे दोन्ही आईचं शिर्डीपासून 6-7 किलोमीटरवर आहे, वडिलांचं 13 किलोमीटर आहे, म्हणजे नगर जिल्ह्यात आहे.
अच्छा, अच्छा. हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि म्हणजे आम्ही गोव्यामध्ये, म्हणजे मी जेव्हा 3-1 वर्षाची होते तेव्हापासून, आम्ही 3-4 वर्षाची होती तेव्हा गोव्यात आहोत. म्हणजे 89पासून आम्ही गोव्यात आहे.
बापरे, बापरे! हां, हां, हां.
वडील इकडे सर्व्हिसला होते गोवा मेडिकल कॉलेजमध्ये.
अच्छा, अच्छा. त्यामुळे तिकडे शिफ्ट झाले.
हो.
हां.
आणि मग लग्नही इकडंच झाली, चौघी बहिणी आहोत आम्ही.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि कोविड सेकंड वेव्हमध्ये वडील रिटायर नव्हते झाले, सर्व्हिसमध्ये होते, सिनियर स्टाफ होते ते.
हां. हां. हां.
कोविड सेकंड वेव्हमध्ये म्हणजे त्यांना सुट्टी हवी होती, आम्हाला गावी जायचं होतं एका शेताच्या डीलसाठी, शेती आहे गावी तिकडे, तर ते डील करायचं होतं म्हणून जायचं होतं.
हां, हां.
तर त्यांचं 2-3 वेळेस ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं, म्हणजे लीव सँक्शन होत नव्हती.
अरे! हां, हां.
आणि मग तेवढ्यात मग आम्ही पॉझिटिव्ह झालो सगळेजण.
अरे बापरे!
आणि मग वडिलांना डॉक्टरने सांगितलं नाही तू 5 दिवस ॲडमिट राहा आणि तुला एवढं हार्टचा त्रास आहे, हाय शुगर आहे, BP आहे, पॅरालिसिस वगैरे त्यांना होऊन गेलेलं होतं, तर मग तुला काही झालं तर इथे बरं पडेल असं म्हणून डॉक्टरांनी फोर्स केला.
हं. हां. हां, हां, हां. अरे! हां, हां, हां. हां.
आणि सोबत आईलाही ॲडमिट केलं 30 मेला 2021ला.
आईला पण त्रास झाला?
आईला पण त्रास, ॲडमिट होताना असं तिला जास्त काही त्रास होत नव्हता आणि दोघांची CT score म्हणजे खूप कमी होता.
अच्छा.
बाबांचा 8 होता, आईचा 11 स्कोर होता.
हं. अच्छा. हां, हां.
आणि मग 30 मेला दोघंही ॲडमिट झाले आणि पहिले 7 दिवस एकदम नॉर्मल, रेमडेसिवीर वगैरे त्यांचं हे झालं, इंजेक्शन वगैरे झालं, 5 दिवसाचा कोर्स वगैरे.
हां. अरे बापरे! हां.
आणि 5 दिवसानंतर काही सोडलंच नाही. आणि 7व्या दिवशी मग बाबा सिरियस झाले आणि मग त्यांना ICU मध्ये शिफ्ट केलं व्हेंटिलेटरवर.
अरे! अरे! हां.
आणि मग
हां.
13व्या दिवशी ते वारले.
अय्या!
आणि आईला म्हणजे अगोदर 7 दिवसांपर्यंत दोघं शेजारी शेजारी एकाच बेडवर म्हणजे एकाच वॉर्डमध्ये होते.
हां, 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 हां.
आणि नंतर आई बाबांना ICU मध्ये शिफ्ट केलं, आई तिथेच होती त्याच वॉर्डमध्ये.
हां. हां.
आईला काही माहितीच नाही म्हणजे बाबा गेले वगैरे.
हां. अरे!
मग त्यानंतर म्हणजे डॉक्टर सगळे म्हणजे आम्ही तिथेच स्टाफ ना, बहीण पण तिथेच फार्मसीमध्ये, मी पण तिथेच, आणि म्हणजे सगळे स्टाफ ओळखीचे.
हां. हो, हो. हां, हां, हां. अरे! हां.
मग डॉक्टर सांगायला लागले आईला सांगू नको म्हणून, आईला काही सांगायचं नाहीये.
हां. हां, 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 हां.
मग आम्ही आईला काही सांगितलं नव्हतं.
हां, हां, हां.
आणि उद्या बाबांचा 10वा दिवस, तर 9व्या दिवशी आई एकदम सिरियस झाली.
अरे बापरे!
आई एकदम सिरियस झाली तर आईला पण व्हेंटिलेटरवर टाकलं, तिला पण ICU मध्ये आणलं.
हां, हां.
आणि तिची ऑक्सिजन लेवल, ताई तुम्ही खोटं म्हणाल, माझी आई 2.5 महिने होती त्यानंतर, म्हणजे बाबा 11 जून 21ला गेले आणि आई 23 ऑगस्ट 21ला गेली.
हां.
पण आईची ऑक्सिजन लेवल 1-2 अशी असायची,
अरे बापरे! एवढी कमी?
1 आणि 2, हो, म्हणजे बिलो 10 असायची.
हं, हां. हो, हो.
म्हणजे डॉक्टरांना कळायचंच नाही की ही बाई कशी काय सर्व्हाइव्ह करू शकते.
हो. बापरे!
अशा म्हणजे म्हणजे साधारण 40च्या खाली आलं की
हो. सीरियस.
म्हणजे नाही, हां, म्हणजे सिरियस आपण समजून जायचं असं असतं ना.
हो.
पण आई 1 आणि 2 ऑक्सिजन लेवलवर स्ट्रगल करत होती, जवळजवळ 2 महिने स्ट्रगल करत होती आणि डॉक्टरांनाच समजत नव्हतं की तिला काय ट्रीटमेंट द्यायची.
बापरे! अरे, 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 अरे!
आणि बाय the time मग माझी छोट्या बहिणीचा मिस्टर आहे ना, त्याच्या कलिग, त्याची कलिग पुण्याची आहे आणि तिचा भाऊ ॲस्ट्रोलॉजर आहे पुण्यात.
हां. हां. अच्छा. अच्छा. हां, हां. हां, हां.
मग बहिणीच्या नवऱ्याने पण सुट्टी घेतली होती ना, कारण मला भाऊ नाही, आम्ही चौघी बहिणीच आहोत आणि मी मोठी.
हो, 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 हो. हां.
तर सगळ्यात छोट्या बहिणीच्या नवऱ्याने पण सुट्टी घेतली होती.
हां.
मग तो का कामावर येत नाही म्हणून ती हेड होती ना त्यांच्या डिपार्टमेंटची, HR होती.
हां, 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 हां.
तर मग असं असं नाही, त्याचे सासू सासरे दोघेही ॲडमिट आहेत आणि आमच्याकडे मनुष्यबळ नव्हतं. एका वेळी 2 पेशंट ॲडमिट असल्यामुळे घरी माझा मुलगा होता 6 वर्षाचा, 6-7 वर्षाचा, आणि मी आईवडिलांसोबतच राहत होतो.
बरोबर, बरोबर. हं. अरे! हं.
मी, माझा मुलगा आणि माझे आईवडील.
हां, हां. हां.
आमचं गव्हर्नमेंट क्वार्टर्स होतं.
हं. हां, हां.
मग तो येत नाही म्हणून मग असं असं झालंय, तर मग तिने सांगितलं हा माझ्या भावाचा नंबर आहे, याला कॉन्टॅक्ट कर.
हं.
आणि तिने एक आणखीन एक डॉक्टरचा पण नंबर दिला, होमिओपॅथी डॉक्टर पुण्यामधले.
हां. अच्छा. हां, हां.
तर मग आम्ही दोघांनाही
हां.
कॉन्टॅक्ट केलं. तर मग त्यांनी आम्हाला आईजवळ ना सतत म्हणजे स्वामी समर्थांचं तारक मंत्र आणि असं लावून ठेवायला सांगितलेलं.
हां.
तर ते आम्ही परमिशन, स्टाफ असल्यामुळे आम्हाला परमिशन मिळाली.
अच्छा, अच्छा. गेली.
आणि हो, आणि मोबाईल अलाउड नव्हतं ICU मध्ये, तरी पण मग आम्हाला दिली परमिशन दिली आणि 24 तास तिच्याकडे आम्ही ते चालू ठेवायचं.
हं. बरोबर. हं. हां, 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 हां.
एक स्टेज अशी आली की त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणजे त्यांनी आम्हाला डेट दिलेले आहे, आजचा एक दिवस म्हणजे जूनमध्ये हे 3 दिवस जर आईने काढले तर ती सर्वाईव्ह होईल म्हणून, आणि ह्या 3 दिवसाच्या आत जर तिला काही झालं तर मग नाही म्हणून.
हां. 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 ओह! हां.
पण ते 3 दिवस आईने काढले, म्हणजे आम्हाला 1 मिनिट पण झोपायचं नव्हतं तेव्हा, कंटिन्युअस तिच्यासोबत जागं राहायचं होतं.
अच्छा, अच्छा.
आणि ICUचं वातावरण असं एवढं चिल्ड आणि व्हेंटिलेटर, म्हणजे ते माहोलच तो असा होता ना का मी सांगू शकत नाही.
ओह! हो, हो. बरोबर, बरोबर.
मग आणि बाकीच्या पेशंटला अलाउड नव्हतं
हां.
म्हणजे व्हिजिटर्स सोबत राहणं 24 तास.
हो. बरोबर.
फक्त 2 तासानंतर किंवा तासानंतर जरा आपल्या पेशंटकडे राऊंड मारून यायचं आणि आपल्या वेटिंग हॉलमध्ये आपल्या बेडवर तुम्ही थांबायचं, वेट करायचं जोपर्यंत तुम्हाला पुन्हा जायचं आहे तेव्हा तोपर्यंत तुम्ही तिथे थांबायचं.
हां. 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 हां.
मग असं चालू होतं.
हां.
3 दिवस आईने व्यवस्थित काढले ते आणि मग नंतर अचानक आईला काय झालं माहीत नाही आणि मग ते म्हणजे 22 ऑगस्टला रक्षाबंधन होतं, पौर्णिमा होती आणि मग ती खूप सिरियस झाली आणि मग डॉक्टरांनी सांगितलं नाही, तुम्ही मन घट्ट करा.
हां. हां. अरे.
आणि आम्ही तिघी बहिणी जवळच होतो आणि एक मुंबईला आहे, अलिबागला आहे माझी बहीण, तिचे मिस्टर 2 मुलं तिकडे आहेत.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां.
तर मग माझे मिस्टर वगैरे किंवा माझ्या बहिणीचा नवरा वगैरे, छोट्या बहिणीचा, त्यांना वगैरे बोलवून घे घे म्हणून सांगितलं, बोलवून घे, बघून घ्या, म्हणजे शेवटचे क्षण आहेत, तुम्ही भेटून घ्या वगैरे.
हां. अरे! हां, हां, हां.
मग मी भेटलो. मग आई पण वारली.
बापरे!
मग
अरे, अरे!
म्हणजे बरोबर 2.5 महिने नव्हते झाले, 2.5 महिन्याला कमीच झाले होते.
हां, हां. अच्छा, अच्छा.
बाबा गेले तेव्हा अमावस्या संपली होती आणि आई गेली तेव्हा पौर्णिमा संपली होती.
हां, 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 हां. पौर्णिमा संपली होती. हां.
आणि दोघांचेही म्हणजे एकादशी एकादशीच होतं असं.
हो का? अच्छा.
हो. मग त्यानंतर म्हणजे तेव्हा मी स्वामी समर्थांच्या त्याच्यामध्ये आम्ही आलो ना, म्हणजे असं सेवेत म्हणता येणार नाही, पण तेव्हा जी आमच्या कानांना तारक मंत्र जी सतत ऐकायची जी सवय लागली ना,
हां, हां. हां, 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 हां.
तर घरी पण आमचं सारखं तारक मंत्र चालू असायचं मोबाईलवर.
अच्छा. हां.
म्हणजे मुलगा आणि मिस्टर आधी 5-6 दिवस एकटेच घरी होते, ते पण पॉझिटिव्ह होते. मुलालाही माझ्या ताप यायचा, पण त्याला काही टेस्ट केलं नव्हतं.
अरे!
मग नंतर मुंबईवाली बहीण आली, तिची मुलगी, तिचा नवरा, मग जरा आमच्याकडे म्हणजे घरी जेवण वगैरे करायला होतं.
अरे! हं. हां, हां, हां.
आणि त्याच्या आधी छोटी बहीण पण पॉझिटिव्ह, तिचा नवरा पण पॉझिटिव्ह होऊन गेलेले.
बापरे!
मग अशी मी म्हणजे स्वामी सेवेत अशी आले, पण मी सेवा अशी काही करत नव्हते.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
फक्त आम्ही तारक मंत्र म्हणजे कंटिन्युअस घरी लावायचो, मुलगा वगैरे जे म्हणजे कधी म्हणजे आपण जसं गाणी गुणगुणतो ना,
हां, हां. हां, हां. हां.
तोंडामध्ये असं तारक मंत्र असायचा.
हां, हां, हां.
मग नंतर म्हणजे आमची मेंटॅलिटी नव्हतीच.
आई गं! हं.
आम्हा तिघी बहिणींची, आम्ही तिघी गोव्यात असतो
हां.
आणि एक जण अलिबागला आहे.
हां, हां, हां.
म्हणजे आम्हाला असं बोलताच यायचं नाही. मी आता एवढं जे
हो, बरोबर आहे ना.
मग आम्ही असं बोलूच शकत नाही,
हां.
लगेच भरून यायचं. एक स्टेज अशी होती की काही आठवत नव्हतं की दुपारी मी काय
बरोबर आहे हो ताई. हां.
त्यात मी मीठ घातलंय, पण काय करतोय ना तेच कळत नव्हतं.
हां. आई गं!
मग मी जॉबला पुन्हा जॉईन केलं पण नाही.
हां.
नंतर मला प्रेग्नन्सी राहिली दुसरी आणि मग आता मला मुलगी झाली आहे, 2 वर्षाची आहे ती आत्ता.
हां, हां, हां. अरे वाह! अरे वाह! हां, हां.
तर तेव्हा पण मग मी सारखं तारक मंत्र वगैरे ऐकायचे.
हां, हां.
आणि मग ताई गेल्या वर्षी म्हणजे खूप म्हणजे आम्हाला सगळीकडून इतक्या अडचणी, इतक्या अडचणी आल्या ना, खूप अडचणी.
हां.
फायनान्शियल तर होत्याच, पण बाकी पण इतक्या अडचणी, कारण कोविडमध्ये माझ्या मिस्टरांचा टूर्स ट्रॅव्हल्सचा गाड्यांचा बिझनेस आहे, स्कूल व्हॅन सर्व्हिस वगैरे होती, त्याला पण प्रॉब्लेम झाला.
अरे! हां, त्याला पण प्रॉब्लेम झाला असेल. हां. हं.
सगळे प्रॉब्लेम प्रॉब्लेम.
हां.
आणि इन्कम, मी पण जॉबला बंद.
हो.
प्रॉब्लेम खूप होते आणि संपायचं नाव घेत नव्हते. आणि त्यातून आम्ही गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये राहत होतो.
आई गं! ओह!
गव्हर्नमेंट क्वार्टर्सवाल्यांनी पण मग भाडं भरून पण, तेव्हा तर आधी कसं बाबांच्या पगारातून डिडक्ट व्हायचं ना,
हां. हो, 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 हो.
पण नंतर आम्ही कंटिन्युअस भाडं भरून पण आम्हाला म्हणजे नाही अलाउड करायला लागले.
हां, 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 हां.
मग बाबांचेच एक मित्र आहेत डॉक्टर,
हां. हां.
त्यांच्या म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की माझा फ्लॅट वेकंट आहे, तिथे तू राहू शकतेस.
हां.
आधीचे जे होते ते म्हणजे गेलेत, ते बाहेर फॉरेनला गेलेत, त्याच्यामुळे फ्लॅट आता रिकामा आहे, तू राहू शकतेस म्हणून.
हं. हां, हां. हां.
मग मी 3 ऑगस्ट 2023ला आम्ही म्हणजे 2-3 दिवस येऊन येऊन साफ, म्हणजे तसं काही घाण नव्हतं, खूप चांगला होता फ्लॅट आहे तो फ्लॅट.
हां, हां.
मग आम्ही मिस्टरांनी वगैरे, माझ्या मानलेल्या भावांनी वगैरे, बहिणींनी वगैरे येऊन साफसफाई वगैरे करून गेले.
हां.
आणि 3 ऑगस्ट 2023ला माझ्या वडिलांनी ना साईबाबांचा एक ओरिजिनल फोटो, म्हणजे ओरिजिनल पोजमधला फोटो आहे ओरिजिनल, तो मला गिफ्ट दिलेला होता असाच, माझ्याकडे तो कपाटामध्ये ठेवलेला होता.
हां. हां. अच्छा, हां. अरे वाह! हां, हां, हां.
तर मग तो आम्ही आणून इथे लावला, इथे बत्ती वगैरे लावली, दिवा लावला, पूजा वगैरे केली त्या फोटोची.
हां.
आणि आम्हाला त्याच दिवशी यायचं होतं इथे राहायला या फ्लॅटमध्ये, पण मग नाही येणं झालं.
अच्छा, हां, हां, हां. हां.
मग दुसऱ्या दिवशी 4 ऑगस्टला संकष्टी होती, मग संकष्टीला आम्ही आलो इथे राहायला दुसऱ्या दिवशी.
हां. अच्छा. हां.
त्यानंतर झालं असं की मग आम्ही इथे राहायला लागलो.
हां.
आणि माझी 2 नंबर बहीण आहे, तिचे सासरे वारले 7 ऑगस्टला.
ओह!
मग तिचे सासरे वारले तर मला काही जाणं झालं नाही. माझे मिस्टर त्या दिवशी आउट ऑफ गोवा होते गेस्ट घेऊन, आणि खूप दिवसांनी त्यांना गाडीला भाडं मिळालं होतं, कारण स्कूल सर्व्हिस बंद केली होती ना, त्याच्यामुळे ते आउट ऑफ गोवा होते, तर नाही जाऊ शकत होते मी.
हां, हां. आई गं! हो, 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 हो. हं.
मग निदान 12व्याला तरी जायला हवं, मुलगा शाळेत जाणारा, मुलगी छोटी, आणि बहिणीचं घर पण इथून लांब आहे, म्हणजे 3 तास लागतात.
हां. बरोबर. हो. बरोबर. हां. अरे बापरे!
मग हां, गोव्यातच आहे, पण आम्ही पणजीमध्ये आहे आणि ती त्या टोकाला आहे एकदम.
हां. अच्छा, अच्छा. हां.
मग म्हणून सासूबाईंना बोलावून घेतलं.
हां.
म्हटलं तुम्ही या, म्हटलं थांबा आणि आम्ही जाऊन येतो.
हां.
मग सासूबाई म्हणायला लागल्या, मग आता उद्या शनिवार आहे आणि सोमवारी नागपंचमी आहे, तर मग आता चला तुम्ही पण चला, उद्या शनिवारी पिल्लू शाळेतून आला की आपण जाऊया, म्हणजे नागपंचमी पण झाली आणि मग तुम्ही या सोमवारी संध्याकाळी.
हां. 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 हां, हां, हां.
तर म्हटलं चालेल. मग शनिवारी आम्ही गेलो घरी.
हां.
माझं सासर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे सेटल तिकडे झालेत, ओरिजिनल गोवन आहेत ते,
अच्छा. हां, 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 हां.
पण सासरे व्यवसायानिमित्त वगैरे तिकडे सेटल झाले होते.
अच्छा, अच्छा. हां.
तर कुडाळमध्ये घर आहे आमचं.
हां.
मग आम्ही गेलो वगैरे आणि नागपंचमीच्या दिवशी ना मी सहज नंदेला म्हटलं, अगं म्हटलं मला ना स्वामी समर्थांची म्हटलं मूर्ती घ्यायची आहे किंवा फोटो घ्यायचा आहे, कुठे घेऊ गं म्हटलं, तिकडे म्हटलं कसं मला बाहेर जायला पण भेटत नाही, हे घरी नसतात किंवा ही छोटी आहे तर मग हिला कसं घेऊन जायला वगैरे भेटत नाही म्हटलं, तर कुठे घेऊ?
हां. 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 हं. हां. हो, हो, हो.
तर तिने मला एक ॲड्रेस सांगितला आणि सांगितलं काय उद्या आपण जाऊया आणि घेऊया.
हं. हां.
तर म्हटलं ठीक आहे.
हां.
म्हणजे हे 21 ऑगस्टचं बोलणं आमचं नागपंचमी दिवशी, आणि 22 ऑगस्टला माझा वाढदिवस ना.
बरं. हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
मग जेव्हा ताई मगाशी सांगायचं राहिलं, म्हणजे आई ना जेव्हा गेली ना तेव्हा रात्री 1:20 गेली.
हां. अच्छा.
पण ती ना सारखी वॉर्डमधल्या ना पिलरवरच्या घड्याळाकडे बघत होती.
अरे बापरे! हां, हां.
म्हणजे तिला 22ला जायचं नव्हतं की काय.
आई गं!
मग डॉक्टर वगैरे पण मला तसंच बोलले नंतर की कदाचित आईच्या मनामध्ये असं होतं की 22ला आपल्या लेकीचा वाढदिवस आहे आणि मग त्या दिवशी जर मी गेले तर कुठेतरी मला वाईट वाटत राहील ना कायम,
हां. हिचा बर्थडे. आई गं! हो, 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 हो.
म्हणून तिने. आणि माझा जन्म पण 1:20 झालेला आहे दुपारचा,
अरे बापरे! बघा.
आणि आई रात्री गेली 1:20.
ओह!
मग तिने मला 22 तारखेला ना, तिचं पार्लर आहे, तर ती जाताना मला सकाळी तिने मला काही विश वगैरे केलं नाही, आणि मला आता हल्ली तेव्हापासून कोणी विश करावं असं वाटत पण नाही, मला लगेच रडायला येतं मग.
हां. हां. आई गं! हं.
तर मला सांगायला लागली, वहिनी जरा इकडे ये ना. तर म्हटलं काय गं, मी किचनमध्ये होती, गेली तर हे ना माझ्याकडून तुला ना छोटीशी भेट आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हां. हां.
म्हटलं मला रडायला यायला लागलं.
हां.
अगं रडू नको सांगायला लागली, बघ तरी काय आहे.
हां.
म्हणून मग उघडून बघितलं तर त्यात ना स्वामी समर्थांची फ्रेम होती.
बहिणीने दिली.
नंदेने दिली मला,
नंदेने. अच्छा. हां, हां.
नंदेने दिली.
अरे वाह!
गावी गेले होते ना मी
हो, हो, हो.
नागपंचमीला,
हां, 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 हां.
आणि 21ला नागपंचमी झाली, 21 ऑगस्ट 2023ला, आणि 22ला वाढदिवसाला तिने मला म्हणजे भेट दिली.
हां. ओह!
मग आम्ही खरं 21 ऑगस्टला नागपंचमीच्या दिवशीच रिटर्न येणार होतो रात्री, पण ह्यांचं जरा थोडं बँकेचं वगैरे काम अडलं म्हणून मग आम्ही थांबलो.
बरोबर. हां, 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 हां. हां.
आणि मग आम्ही इकडे आलो 23 ऑगस्टला, म्हणजे 24 ऑगस्ट उजाडता उजाडता आम्ही इथे आलो.
अच्छा. हं.
रात्री 2:30 वाजता इकडे आम्ही पोहोचलो. मग येताना मी फ्रेम घेऊन आली.
हां, हां, हां. हां.
फ्रेम घेऊन आली तर मग ह्यांनी मग परत हातपाय वगैरे धुवून लगेच, म्हणजे गुरुवार लागला होता ना, आणि लगेच मग आमच्या देव्हाऱ्यामध्ये तिथे स्वामींना स्थान दिलं, मग स्थापन केलं.
अरे वाह! हां. स्थापन केलं. अरे वाह! हं. हं.
गुरुवार ऑलरेडी चालू झालेला होता, 2:30 वाजलेले होते, म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तावरच म्हणजे स्थापन केलं.
हां, हां. स्थापन केलं. अरे वाह! अरे वाह!
आणि मला एक हो, आणि नंतर ना ताई म्हणजे कोविड नंतर अशी एक हे झाली होती ना की सकाळी उठल्यानंतर आहे ना मी मोबाईलमध्ये ना म्हणजे घोर कष्टोद्धरण स्तोत्र,
म्हणजे किती छान योग ते. हां. हां.
कालभैरवाष्टक, दत्तांची आरती, स्वामी समर्थांची आरती आणि मंत्र जप, हे आपलं स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, हे माझं जवळजवळ ना 2-2.5 तास सकाळी नॉनस्टॉप कंटिन्युअस चालू असायचं आणि अजूनही असतं.
हां. हां. हं. ओह! अच्छा.
हो, अजूनही चालू असतं ते.
अरे वाह! हां. हां.
असंच मग आता डेली रुटीन सुरू झालं आमचं.
अच्छा. पण मग आता दिवस चांगले सुरू झाले का तुमचे?
आणि अजून नाही, अजून नाही.
अरे!
आणि 31 ऑगस्टला ना ताई गुरुवार होता आणि आमच्याकडे ना पहिल्यांदाच ह्या रूमवर माझ्या बाबांचे एक मित्र येणार होते सावंतवाडीवरून.
अच्छा. हां.
त्यांना काय ॲड्रेस माहीत नव्हता.
अच्छा.
त्यांनी फोन केला माझ्या मोबाईलवर की मी आलोय, मला रवीला घ्यायला पाठव, म्हणजे मिस्टरांना.
हां, हां, हां. हां, हां. ओह! अच्छा.
तर मिस्टर तेव्हा पूजा करत होते. त्यांनी मग बोलले तुम्ही थांब, कारण माझ्या बिल्डिंगला यायला ना 4 रस्ते आहेत, मध्ये बिल्डिंग आहे आणि चारही बाजूने रस्ते आहेत, म्हणजे भूलभुलैयासारखं होतं.
अरे बापरे! ओह! अच्छा.
तर ते थांबले एका ठिकाणी, नेमकं मिस्टरांच्या मोबाईलमध्ये मंत्र चालू होते ना, पूजा करताना ते लावून ठेवतात.
हं, हं, हं. हं, हं.
तर ते बोलले मोबाईल काय मी नेत नाही, इथेच थांबले तर घेऊन येतो. तर म्हटलं हां.
अच्छा. हं. हां, हं.
आणि माझा उपवास असतो गुरुवारचा.
अच्छा. हां, हां.
लग्नाच्या आधीपासून मी म्हणजे दत्तसेवेमध्ये होते, पिवळे गुरुवार वगैरे मी करायची लग्नाच्या आधीपासून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर गुरुवार ते कंटिन्यूस चालू होते. मध्ये आई बाबा गेल्यानंतर 1 वर्ष काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
हं, हं. हं, हं, हं.
मग पुन्हा सुरू केलं. तर हे त्यांना आणायला गेले आणि मी फक्त सेफ्टी डोअर लावेपर्यंत ना मी गॅसवर पातेलं जे ठेवलं होतं ना फोडणी मारायला डाळीला, त्याच्यामध्ये तेल वगैरे काहीच घातलं नव्हतं, पातेलही माझं काही जुनं नव्हतं, म्हणजे पातळ वगैरे असं नव्हतं.
हं. हां. हां, हां. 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 हां.
अख्खं पातेलं माझं पेटलं.
अय्या!
पूर्ण म्हणजे होम पात्र कसं पेटतं, म्हणजे समिधा वगैरे घातलेल्या असतात आणि सगळं ढणाढणा पेटतं, तसं अख्खं पातेलं माझं ना पेटायला पेटलं.
हो, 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 हो. हो, हो, हो. बरोबर. हां.
आणि बाळ माझं तेव्हा लहान होतं, नुकतंच वर्षाचं झालं होतं.
अरे! हां.
काय करू मला काही सुचेना, काही म्हणजे काहीच सुचेना, म्हणजे मी ब्लँक झाले एकदम.
आई गं! अरे! हां.
मी काय केलं मग मेन डोर उघडलं आणि मेन डोर आणि सेफ्टी डोरच्या मध्ये थोडासा पॅसेज आहे, लाकडी दरवाजा आणि सेफ्टी डोरच्या मध्ये, त्याच्यामध्ये तिला ठेवलं तिकडे नेऊन, दरवाजा आतून बंद करून घेतला, लाकडी दरवाजा म्हटलं, आणि कुलूप उघडून ठेवलं तिकडे, कडी घालून ठेवली आणि कुलूप उघडून ठेवलं, म्हणजे जर काही झालं तर मला होऊ दे, माझ्या बाळाला काही होऊ नको देऊ.
हां. हां, हां. अच्छा. हां. हां, हां. हां, हां, हां. आई गं!
आणि मिस्टर तर खाली आणायला गेले होते त्या पाहुण्यांना, काकांना, आणि मुलगा शाळेत होता.
हां. हां, हां. अरे! हां, हां.
आणि म्हणजे अशी नजर गेली फोटोकडे, तिकडे देव्हाऱ्याकडे नजर गेली आणि मग गेले बाथरूममध्ये आणि दोन हातामध्ये दोन मग भरून आणले, ठेवले आणि सगळ्या रूम म्हणजे सगळ्या फ्लॅटच्या खिडक्या दारं ना उघडून दिले आणि फॅन ऑन केले आणि ना ते दोन्ही मग आहेत ना असे त्या पातेल्यामध्ये लांबूनच ओतले.
हां. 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 हं. हं. अच्छा. हां, हां, हां.
मग त्यानंतर ती आग शांत झाली, पण सगळा घरभर धूर धूर धूर.
अरे!
पण आम्हाला काही नाही झालं, आम्ही सुरक्षित होतो, आम्ही सुरक्षित हो.
हां, ते भाग्य आपलं. ही स्वामींची कृपा. हां.
तीच स्वामींची कृपा, आम्हाला काहीच नाही झालं.
खरंय ते. हां.
त्यानंतर ताई म्हणजे असंच म्हणजे रुटीन चालू होतं.
हां.
खूप माझ्या खूप अडचणी आहेत, खूप अडचणी आहेत. मला घ्यायची आहे केंद्रे दादांकडून किंवा प्रदीप दादांकडून सेवा घ्यायची आहे.
हां, हां.
मी करणार आहे तुम्हाला मेसेज.
नाही, केंद्रे दादांनाच करा.
तर हां,
हां, मी नाही देत ना सेवा.
तुम्ही देता का?
नाही, मी नाही देत सेवा.
हां हां, दादा देतील ना केंद्रे दादा?
हो, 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 हो. हां. श्री स्वामी समर्थ हां ताई.
तर मी घेणार आहे त्याकडून. हो चालेल.
हं.
अजून खूप आहेत माझे अनुभव, मग मी पुढच्या वेळेस शेअर करू का?
हो, हो, हो. करा. हो, हो, हो. हां.
चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो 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 हो.
की असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.